akola जिल्ह्यातील सकल बंजारा समाज आणि सकल बंजारा समाज आरक्षण कृती समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं.
बंजारा समाज हा भारत स्वातंत्र्य होण्यापूर्वी आरक्षणापासून वंचित आहे. ब्रिटिशांच्या काळात बंजारा समाजाला 1871मध्ये गुन्हेगारी जमात म्हणून घोषित करण्यात आलं. 1952मध्ये गुन्हेगारी जमात कायदा झाल्यानंतर बंजारा समाजाला संवैधानिक आरक्षण म्हणून अनुसूचित जमातीच्या प्रवर्गामध्ये समाविष्ट करायला हवं होतं. त्याप्रमाणे हैदराबाद गॅझेटियरमध्ये तेव्हाच्या आंध्र प्रदेश, आताचं तेलंगणा आणि maharashtra राज्याच्या निर्मितीपूर्वीच्या मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळत होतं. मात्र maharashtra राज्यात बंजारा समाजाला विमुक्त जाती प्रवर्गात समाविष्ट करण्यात आलं. बंजारा समाजाला समाविष्ट करण्यासाठी बंजारा समाजाच्या वतीने 1952 पासून सतत संघर्ष सुरू आहे. यासाठी हैदराबाद गॅझेटियरमध्ये बंजारा समाजाच्या अनुसूचित जमातीच्या नोंदी हा पुरावा आहे. याकरता akola जिल्ह्यातील सकल बंजारा समाजाच्या कृती समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी akola जिल्ह्यातील विविध संघटनांचे पदाधिकारी आणि शेकडो बंजारा बंधू भगिनी उपस्थित होते.
जे हैदराबाद गॅजेटच्या नुसार आम्ही मागणी करत आहे, बाकी आम्ही दुसरं वेगळं काही मागत नाही आहे. आणि जे आदिवासी लोकांचं जे म्हणणं आहे की बा हे आमच्या याच्यात आमच्या ताटातलं खात आहे, आम्ही कोणाच्या ताटातलं गोष्ट खाणारे नाही आहोत. आम्ही स्वतः बनवून आम्ही स्वतः खाणारे आहोत. आणि आमची मागणी हे आहे की आम्हाला ST प्रवर्गात आरक्षण मिळलं पाहिजे.